मस्त पाऊस येतोय आणि आम्ही छत्री घेऊन चाललोय दोघी बहिणी. आता कृष्ण जन्माष्टमी येते, तर हे कृष्णाचं ते हे पण आलेलं आहे सगळं डेकोरेशनचं. तर एकदा आम्ही सकाळी जर मेन रोडमध्ये आलो ना, तर आम्हाला घरी जायला 4-5 वाजता. भाज्यांचे बघा कसे गंजच असतात डायरेक्ट, एवढे मोठे मोठे. 1-2 वर्षापूर्वी मिनी केदारनाथ होतं आणि आता ह्या वर्षी ना खाटूश्यामचं मंदिर आहे. तर मी जर आली ना डेकोरेशन बघायला, तर मी तुम्हाला परत दाखवेल मग. पाऊस पण चालू झाला आहे आता आणि आता आम्हाला जायचं आहे माझ्या मामाच्या घरी. मम्मी आणि मी चालली आहे, पण पाऊस येतो आहे तर थांबली आहे. सो बघत राहा. माझा मामा नाशिकला राहतो, तर आम्ही चाललो आहे. आम्ही नाशिकमध्ये पोहोचलो आहे. आम्हाला पोचता पोचता संध्याकाळ झाली. ट्रॅफिकच खूप होती आणि सिग्नल पण खूप लागले, त्याच्यामुळे मग थोडा उशीरच झाला. सो बघूयात आपण आता. तुम्हाला कदाचित 2 दिवसांचा व्हिडिओ एकत्र येईल, आजची रात्र आणि उद्याचा दिवस. तर तसा टाकेन मी व्हिडिओ. सो भेटूया आपण परत. मी इकडे बाबांसोबत भाजी मार्केटला आलेली आहे. खूप मोठं मार्केट आहे इकडे. सो बघू शकता तुम्ही. आणि रविवार आहे तर खूप सारी गर्दी पण आहे. खूप मोठंच भाजीचं मार्केट आहे हे नाशिकमधलं. निमाणी जवळच आहे, निमाणी बस स्टँड आहे ना, त्याच्याजवळच आहे. सो आता आम्ही मस्तपैकी भाजीपाला घेतो. भाज्यांचे बघा कसे गंजच असतात डायरेक्ट, एवढे मोठे मोठे. आता आम्ही भाजीपाला घेऊन घरी आलोय मस्त आणि सगळा फ्रेश फ्रेश भाजीपाला घेतला आहे. सगळं काही फ्रेश भेटलं आहे आम्हाला. आता आम्ही मस्त मेथीची भाजी बनवणार आहे. एवढी भारी भेटलेली, पण 30 रुपयाची. खूप मोठी जुडी आहे, पण 30 रुपयाची भेटलेली, पण छान आहे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हा आहे दुसरा दिवस. तर काल रात्री आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे रात्री काही शूट घेतलं नाही. तर आज आहे संडे आणि आज आम्ही जाणार आहे शॉपिंग करायला. सो बघत राहा. इथे आजी त्यांच्या घरामध्ये ना मस्त सप्तशृंगी देवीची मूर्ती आहे. इकडे शिव मस्त गाडी गाडी खेळतोय. शिव, काय करतोय तू? इकडे मी मस्त माझ्या छोट्या भावांसोबत रक्षाबंधन Celebration करतेय. हे दोघं पण माझ्या मावशीचे मुलं आहेत. हॅपी रक्षाबंधन. पेढा थोड्या वेळाने आणायचा आपल्याला, चालेल ना? ठीक बघ तुझी राखी.
अगं बाई, सुंदर आहे का?
शिवसाठी मस्त राखी आणलेली. आवडली का शिव?
बरं का? त्याला जेवण करायला लागतं, पाणी प्यायला लागतं. ते काढायचं नाही, असंच राहू दे. त्याचं नाव काय ठेवायचं?
घेतली का गोळी?
काय? तो शिव ड्रॉइंग चालू आहे इकडे शिवची आणि सगळे मस्त बसले इकडे चिल्लर पार्टी. स्नेहा ही माझ्या मावशीची मुलगी आहे, हा पण मावशीचा मुलगा आहे, ही पण माझ्या मावशीचीच मुलगी चांदोरीची, ही सानू. आणि इकडे बाबा बसलेले, मावशी. तर बाबा घरीच थांबणार आहे आणि मावशीनं आम्ही मस्त रेडी होऊन चाललेलो आहे. ही माझी मावशी आहे, ही पण मावशी आहे, अजून एक मावशी ती बाहेर गेली आहे. आणि चाललो आता आम्ही शिवचं मस्त ड्रॉइंग, शिवला घरीच ठेवून चाललेलो आहे आणि आजी आणि आम्ही चाललोय. सो चला शॉपिंग करायला. रस्त्यात जाताना आम्हाला देवीचं मंदिर पण भेटलं, तुळजाभवानी मंदिर, आणि इथे खंडोबाचं मंदिर पण आहे. सो दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. इकडे आरकेवर आहे ना, इथे चांदीच्या गणपतीचं मंदिर आहे, तर इथे आम्ही दर्शन करायला आलो होतो. खूप जुनं मंदिर आहे हे आणि इथे चांदीचा गणपती आहे. तर सगळ्यात आधी दर्शन घेतलं. इकडे गणपतीचं डेकोरेशनची तयारी चालू आहे. इथे गणपती असतो आरकेवर. तर इथे दरवर्षी नवीन नवीन काहीतरी वेगळं वेगळं डेकोरेशन केलेलं असतं. मागच्या वर्षी ना I think 1-2 वर्षापूर्वी मिनी केदारनाथ होतं आणि आता ह्या वर्षी ना खाटूश्यामचं मंदिर आहे. तर मी जर आली ना डेकोरेशन बघायला तर मी तुम्हाला परत दाखवेल मग. आता कृष्ण जन्माष्टमी येते, तर हे कृष्णाचं ते हे पण आलेलं आहे सगळं डेकोरेशनचं. आणि आता आम्ही सगळं मेन रोड फिरतोय, कोणाकोणाला काय काय घ्यायचं, कोणाला काय घ्यायचं ते सगळे घेतील. आम्ही दरवेळेस मामाच्या इकडे आलो रक्षाबंधन किंवा दिवाळीच्या वेळेस तर एक दिवस घरी एन्जॉय करतो आणि एक दिवस पूर्ण शॉपिंगसाठी येतो. तर सगळे अशी सोबत असल्यावर आणि सगळे एकत्र शॉपिंग करता मग जरा मजा पण वाटते आणि फिरणं पण होतं. एकदा आम्ही सकाळी जर मेन रोडमध्ये आलो ना तर आम्हाला घरी जायला 4-5 वाजता सगळं फिरूनच जायचं आणि मजा पण वाटते. ही पूर्ण इकडे सराफ लेन आहे, म्हणजे इकडे सगळे ज्वेलर्सचेच दुकानं आहेत. तर माझ्यासाठी ना मम्मी ते माझे जोडवे आहे ना त्याचं परत म्हणजे ते देऊन त्याच्यात चांदी ॲड करून आणि परत मग ते बनवून घ्यायचे. तर त्याच्यासाठी आम्ही आलो इकडे. सो बघूया.
हे करायचं.
आता आम्ही चांदी घेऊन तार करून आणून दिली आणि आता ते काका जोडवे बनवून देत आहे.
माझी जोडी तर मोठी. आता या.
इथे आम्ही बाळकृष्णासाठी ड्रेस आणि टोप वगैरे बघत होतो, तर घेतले मम्मीने त्यांनी.
इथे बाळकृष्णाचे पाळणे पण आहे, आम्ही बघतोय तर. कसे आहे काका हे?
दादा, हे तिरंग्याचे कसे दिले?
कोणता?
हे तिरंग्याचे.
किती पाहिजे?
कि कसं दिलंय तुम्ही?
50 रुपये जोडी.
50 रुपये जोडी.
25ला एक.
हे कसं आहे काका?
250 रुपये.
250. हे वाला.
हा वाला.
हे वाला.
इकडे सगळे होलसेल कर्टन्स वगैरे आहेत. आता आम्ही बेड कवर बघायला आलेलो आहे. सो बघूया आता. हे बेड कवर आहे. तर यातले अजून कलर बघू. दाखव ना अजून कलर. अजून कलर बघते मी, मला जो आवडेल तो घेईन. हा पण छान वाटतो. तो नको. तो बघू बरं का. हे दोन्हीमधून कोणता घेऊ आता? हा चांगला वाटतो का? कपडा पण चांगला.
कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे. आपल्या का?
पिलो कवर पण आहे ना यात?
ठीक आहे, पिलो कवर आहे, बेडशीट.
चलो, इकडे मावशी ते दमून बसले मस्त. आजीने तर डायरेक्ट मांडी घालूनच बसून घेतलेला होता. आता आम्ही बेड कवर आणि ते घेतले आणि आता चाललोय. खूपच ऊन आहे आणि खूप गर्दी पण आहे आज. पण आम्हाला जास्त काही खरेदी नाही करायची, पण थोडं थोडंसं घेतोय आम्ही. पण ऊन खूप लागतंय, उन्हामुळे कंटाळा येऊन जातोय. इकडे आम्हाला ड्रेस घ्यायचे, ड्रेस मटेरियल पण भेटतात तिथे. सो आता आम्ही बघतो. हे ड्रेस मटेरियल आहे, कसे वाटतंय? हा पण एक बघ.
तिघांचे झालेले 2680 रुपये.
मावशीने घेतले हे तीन तिच्यासाठी ड्रेस आणि मी माझ्यासाठी एकच घेतलाय. मला एकच आवडलाय. सो
तर तुम्ही एका वेळी
हा, मी एकच घेतलाय माझ्यासाठी.
940.
ज्यूस पिणार आहे, म्हणजे फालुदा खाणार आहे. शॉपिंग करून दमलो. इतकी काही शॉपिंग नाही केली, थोडीच केली. पण आता आम्ही मस्त बदाम शेक पितोय. सगळे थकून बसले मस्त. थकून गेली आहे मी तर खूप. नको पाणी दे. मावशी पण थकून गेली आहे. सगळेच थकले. शॉपिंग इतकी नाही केली, पण उन्हामुळे थकवा येऊन गेलेला आहे. तर आता मस्त बदाम शेक पितो आणि आता जाऊ घरी. भेटूया आपण परत. आम्ही शॉपिंग करून आलो आहे आता आणि चाललो आहे आता घरी. वारा पण खूप येते, आता ऊन गेलं आहे त्याच्यामुळे. चलो, भेटूया आपण. बाय बाय. सगळे दमले, तुम्हाला दाखवतो. मस्त पाऊस येतोय आणि आम्ही छत्री घेऊन चाललोय दोघी बहिणी. आम्हाला कॅडबरी खायची, त्याच्यामुळे पाऊस चालू आहे तरी पण आम्हाला जायचं. आम्ही मस्त छत्री घेतली आहे आणि आम्ही चाललो आहे. ही स्नेहा आहे, माझ्या मावशीची मुलगी आहे. हाय.
हे बघा, मस्त कॅडबरी घेतल्या आम्ही, डेअरी मिल्क आणि मस्त बारिश आणि कॅडबरी खायचा मूड असं आहे आता आमचं. सो.